श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आताच आपण मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की जी सेवा सांगितली, पती पत्नीचे भांडणं होत असेल तर त्याच्यामध्ये गोडवा राहण्यासाठी किंवा प्रेम राहण्यासाठी किंवा जर आपल्या पत्रिकेमध्ये काही दोष असेल त्याच्यामुळे भांडणं होत असेल तर ते त्याच्यासाठी आपले मागच्या व्हिडिओमध्ये सेवा होती. पण आजच्या व्हिडिओमध्ये त्याच्यावर अनुभव आहे, त्याचा एक अनुभव आहे, म्हणजे खूप अनुभव आहे, परंतु एक अनुभव मला सांगावासे वाटला म्हणून मी सांगते. तर कसं होतं बघा, एक आमच्या तिथली येवल्याचीच होती ती मुलगी, मुलगी म्हणजे आता ती बाईच म्हणावं लागेल. तर तिच्या पत्रिकेमध्ये दोष होता बरं का, तिच्याच पत्रिकेत दोष होता. आणि काय होतं तसं तिला आहे ना, म्हणजे तिच्या पत्रिकेत असं होतं पती सौख्य नव्हतं. म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पत्रिकेत काही दोष असेल तर आपल्याला घरामध्ये अशा अडचणी येत असतात. तर तिच्या पत्रिकेमध्ये पती सौख्य नव्हतं. तर काय झालं, तिचं एक लग्न झालं मोडलं, दुसरं लग्न झालं मोडलं, तिसरं लग्न झालं मोडलं, असे तिचे 3 लग्न झाले. नंतर चौथं लग्न केलं. बघा, चौथं लग्न केलं, वय काहीच नव्हतं तिचं, म्हणजे वय असं खूप काही नव्हतं, पण ती थोडीशी उंच आणि तब्येतीने चांगली होती, त्यामुळे तिचं जर लवकर केलं. परंतु शिक्षणही कमी होतं, त्यामुळे त्यांनी असंच आले तसं, म्हणजे खूप असं काही नोकरीवाला, मोठा नोकरीवाला वगैरे असं नाही बघितलं, पण ठीक आहे, तो पोटभर खाणे इतकं होईल का, थोडंफार खाण्यापुरता आहे, पोटापुरता आहे, असंच बघितलेले होते त्यांनी स्थळ. आणि माणसं वगैरे बघताना चांगलेच बघितले, पण तिच्याच पत्रिकेत दोष होता ना, तर तिच्याच पत्रिकेत दोष असल्यामुळे तिचं तसं होऊन जायचं. पहिलं लग्न झालं 4 महिन्यात ती आली घरी, दुसरं लग्न झालं अशीच 5-6 महिन्यातच आली घरी. तर दुसरं पहिल्या लग्नाला तिचा पती तिला नांदवत नव्हता, म्हणजे तिच्या पतीला ती आवडत नव्हती, त्या मुलाला आवडत नव्हती. दुसरं लग्न केलं तर तो सासरा तिचा जरा वाईट होता, त्यामुळे ती राहिली नाही. तिसरं लग्न केलं तर तो जरा मुका होता, मग त्याच्यामुळे मुका होता तर काही त्याला एवढं हे नव्हतं, आणि त्याच्यामुळे त्याचे घरचे पण त्रास द्यायचे तिला. तर असं म्हणजे ते 3 लग्न झाले. तिसरं लग्न तिचं टिकलं नाही, तिन्ही लग्न टिकले नाही. चौथं लग्न करायचं, मग ती सेवा घेतली तिने केंद्रातून, सेवा घेतली माझ्याकडून. तर मग सेवा घेतली, सेवा आपली 28 दिवसाची होती आणि तिची जवळजवळ 14वा 15वा पाठाला तिचं लग्न जमलं. असं स्थळ आलं, सेवेकरीच होता तो मुलगा, आणि जमलं. ती पण खूप सेवा करणारी, खूप सेवा करणारी होती. आणि ती इतकी स्वामींकडे रडायची की बस स्वामी हे काय, मी इतकी सेवा करते आणि हे काय माझ्या नशिबात, हे काय. आणि शेवटी बघा कसं असतं, आता आपल्याला सर्वांना माहिती की शेवटी कसं असतं, आई वडील हे किती दिवस पुरता ना, आई वडील पण किती करणार. आणि भाऊ भाऊजाई आता ही नेहमीच, आता हिचे लग्न टिकत नाही तर त्यांना काय माहिती की हिच्या पत्रिकेत असं आहे. आणि हे कोणी एवढं सांगत नाही हो, हे फक्त केंद्रातच माहिती होतं तुम्हाला. तुम्ही जर केंद्रात गेले ना हे प्रश्न उत्तराला, तुम्हाला तिथंच या गोष्टी माहिती होता, नाही तर तुम्हाला कोणीही सांगणार नाही ते. तर मग ती आली, सेवा घेतली तिने, चौथं लग्न तिचं जमलं, 14वा 15वा पाठ होता त्याच वेळेला जमलं. आणि लगेचच त्यांनी 8 दिवसातच उरकून टाकलं लग्न. मग ते 8 दिवसातच लग्न पण झालं. तिथं ती वर्षभर राहिली, वर्षभर राहिली तिथं. वर्षानंतर त्यांच्या दोघांचे भांडणं व्हायला, म्हणजे असे भांडणं व्हायचेच अधूनमधून, पण वर्षानंतर त्यांच्या दोघांचे भांडणं व्हायला लागले. भांडणं व्हायला लागले तर एक दिवशी त्याने काय केलं, तिला सांगितलंच नाही, कपडे भरले निघून गेला. आता कुठे गेला काय गेला काहीच पत्ता नाही. झालं का चौथे टेन्शन आलं ना, चौथे लग्न झालं असं टेन्शन आलं, काय करणार. मग आले एक दिवशी, आता तिला माहित होतं ती येवल्याचीच होती, केंद्रात प्रश्न उत्तर होता. एक दिवशी आली, खूप रडायला लागली का ताई असं असं झालं तसं झालं. तर म्हटलं आता थांब आपण बघू. एक दिवशी पत्रिका घेऊन ये म्हटलं, पत्रिका घेऊन आली. मग बघितलं तिच्याच पत्रिकेत दोष आहे. मग तिला सांगितलं आता तुला वर्षभर सेवा ही करावीच लागेल, तेव्हाच तुझं हे होईल बाई म्हटलं. तिचं सारखं चालायचं आणि ती खूप वाट बघितली त्या नवऱ्याची, खूप वाट बघितली तिने, सारखी सेवा पण खूप करायची, वाट पण खूप बघितली. परंतु बघा असं असतं, तिने सेवा केली परंतु म्हणजे तिने वाट खूप बघितली, पण तिला 1 वर्षाची सेवा ही सगळी जी आपण मागच्या व्हिडिओत सांगितली ना, ती सेवा तिला सांगितली. तिला म्हटलं वर्षभर तुला ही सेवा करावीच लागेल, तेव्हाच तुला म्हणजे ते तुझं हे टिकेल म्हटलं. मग तिने सेवा करणारी पक्की होती, केली तिने. लोकांच्या अक्षरशः धुणं भांडे करायला लागले. नंतर नंतर काय करणार, आता चौथं लग्न पण मोडलं, भाऊ भाऊजाई कितीतरी सांभाळणार, कारण की कुठले भाऊजाईला इतके दिवस कोणी सहन होणार नाही. आणि असं वाटतं ना का ही इतके राहत नाही, जिथं जावं तिथं ती निघून येते, तर काहीतरी हिच्यातच प्रॉब्लेम असेल, हीच चांगली वागत नसेल असंच वाटतं ना. परंतु कोणी तसं काही हाताने करत नाही, त्यांचे काही पत्रिकेत दोष असतात त्यांचे, म्हणजे त्यांचे काही मागचंच असतं ते म्हणून. मग तिने ते सेवा काटेकोर केली. यायच्या अधूनमधून ताई 2 महिने झाले, 4 महिने झाले, अजून निरोप नाही, अजून हे नाही, अजून ते नाही. यायच्या अधूनमधून ती एक 8-15 दिवस झाले का यायची, कधी येईलो कधी येईलो असं, कारण की खूप वाट बघत होती. तिला म्हटलं बाई येणार आहे आता, मी काय एवढं सगळं सांगू शकत नाही, मी काय एवढा देव नाहीये की ह्या तारखेला या तारखेला येईल असं. तर म्हटलं सेवा कर तू, वर्षभर सेवा कर. तिने सेवा वर्षभर केली. थोडे पिरियडचे इकडे तिकडे दिवस गेले, मग नंतर तिने सेवा केली, म्हणजे ती सेवा तिची पूर्ण 365 दिवसाची सेवा पूर्ण झाली. सेवा पूर्ण केली. त्यानंतर तो नवरा वर्षभर निघून, म्हणजे तो नवरा जो तिला तिथं सोडून निघून गेलेला होता तो चौथा नवरा. तो नवरा तिचा आला. सेवा पूर्ण वर्षभर सेवा झाल्यानंतर का चौथा नवरा निघून गेलेला होता, तो आला. तो स्वतःहूनच आला तिच्या माहेरी, ती माहेरी होती ना, स्वतःहूनच आला तिच्या माहेरी आणि तिला म्हणे चल म्हणे, तिला म्हणे चल. तिला मी अगोदरच सांगितलं होतं की जेव्हा तो येईल ना चल म्हटलं का निघून जायचं, असं वाद करायचं नाही परत तुम्ही मला असं म्हटलं आणि तू मला निघून गेला आणि तू इतकं वर्षभर कुठे होता आणि तू काय कुठे होता, आता काहीच बोलायचं नाही म्हटलं, घ्यायला आलंय ना निघून जायचं. आणि खरोखर तसंच झालं. तो डायरेक्ट एक दिवशी ना जसं काही देव अवतरल्यासारखा तो माणूस येऊन उतरला, तिच्या घरी येऊन उभा राहिला आणि म्हणे चल कर तयारी म्हणे, आपल्याला जायचंय म्हणे. आणि त्याने तिला न्यायच्या अगोदर 2 दिवस अगोदर रूम वगैरे पण केली होती. नाही नंतर मग तो निघून गेल्यामुळे तिने सगळं सामान वगैरे भरून इकडे निघून आली होती माहेरी. मग त्याने रूम वगैरे घेतला होता, मग तिला घेऊन गेला आणि आता झाले 2 वर्ष झाले आनंदात संसार चालू आहे त्यांचा. काहीच कुठेच काय आता आलेलं नाही. आता ती इथे येवल्यातही नाही, ती दुसरीकडे होती, त्र्यंबकेश्वरला की दिंडोरीला होती, मला आता ते पूर्ण आठवत नाही, म्हणजे कुठे आहे आता ते माहित नाही. त्यावेळेस ती दिंडोरीला होते, आता कुठे आहे ते माहित नाही. परंतु तिची आई कधीतरी भेटती, म्हणते की सुखाचं आहे आणि एवढं काही माझं बोलणं होत नाही. परंतु त्याच्यानंतर ती आलेली नाही. फक्त एवढं माहिती की ती नवऱ्याच्या घरी आहे आणि सुखात आहे. एकदा दोनदा ती दिसली त्याच्यानंतर, परंतु फक्त असं लांबूनच विचारणं झालं की जवळ काय असं गप्पा मारणं झालं नाही, कारण की केंद्रात खूप गर्दी असते प्रश्न उत्तराला. जेव्हा आम्ही केंद्र गुरुवार सोमवार वाचतो ना, तर असं कोणाला बोलायला चान्सच नसतो, गर्दी खूप असते, त्यामुळे नंबर लावून अगोदरच लोक बसलेले असतात, त्यामुळे आम्हाला ते त्यांच्याशीच बोलावं लागतं. फक्त मी तिला एवढंच विचारलं, काय गं कसं आहे? ती म्हणे छान आहे ताई म्हणे, काही टेन्शन नाही म्हणे, आता सगळं स्वामींनी माझं व्यवस्थित केलं म्हणे आणि स्वामींनी सगळं मनासारखं केलं म्हणे, सेवेचं मला पूर्ण फळ दिलं म्हणे स्वामींनी, आता काही मला हे नाही म्हणे, आम्ही एकदम आनंदात आहे, असं तिने मला फक्त एवढंच सांगितलं. त्याच्यानंतर काय ती अजूनही काही आलेली नाही माहेरी. आता पहिले तर येत होती, आता ती किती दिवस झाले, वर्ष झालं माहेरी सुद्धा आली नाही. आता म्हणते मला यायचं नाही, मला इथंच राहायचं. म्हणजे याचा अर्थ तिचा संसार सुखाचा चालू आहे, तिने सांगितलं, त्याच्यानंतर ती आली नाही, तर तिचा संसार सुद्धा सुखाचा चालू आहे. कारण की अशी गोष्ट असते म्हणून आपल्याला एवढ्या सेवा कराव्या लागतात आपल्या पत्रिकेतला दोष घालवण्यासाठी. तर तुम्ही म्हणाल ताई सेवा खूप असते, सेवा खूप असते, तर आपले प्रश्नही मोठे असतात, आयुष्याचा प्रश्न असतो, तर आयुष्यभरासाठी आपल्याला तेवढं करावं लागतं. आता आपण जर बघा एखादा आजार झाला तर आपल्याला काही कधी कधी आयुष्यभर गोळी घ्यावी लागते, आपण ती गोळी घेतोच ना आयुष्यभर.
आपल्याला कधी कधी वर्ष वर्षाचे औषधं डॉक्टर देतो. काही काही एखादा आजार असतो तो वर्षभर औषधे घ्यायला लावतो, आपण घेतोच ना. मग ते जर वर्षभर सेवा करायला सांगितली तर करायची, काय फरक पडतो, आपल्यासाठीच आहे ना. त्याला काही खर्च लागतोय का? फक्त वेळ द्यावा लागतोय. आणि वेळ कुठे आपल्याला बाहेर द्यायचा, आपल्याला घरातच द्यायचंय. आणि बरं वेळ पण असं काही नाही ना सगळं सोडून द्या, सगळं करून तुम्हाला जो वेळ मिळतो त्यातून तुम्हाला करायचं आहे. बरं एका टायमाला सगळी सेवा नाही झाली तर थोडी करा, थोडी सकाळी करा, थोडी संध्याकाळी करा, असंही करा, काही प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं की सेवा ही पूर्ण करायची, श्रद्धा आणि विश्वासाने करायची की स्वामी 100% ने 1000% हा त्याचा आपल्याला मोबदला देत असतात. फक्त एवढंच सांगायचे आहे मला, कळकळून सांगायचं की स्वामींची सेवा करताना अगदी श्रद्धेने विश्वासाने करा, सर्वस्व स्वामींवर सोपवून द्या आणि आपण फक्त आणि फक्त सेवेच्यावरच भर द्या, सेवेकडेच लक्ष द्या. स्वामी सगळे कामं करतात आपले. थोडा वेळ कधी कधी वेळ लागतो, वेळ लागतो म्हणजे आपलेच वाईट कर्म असतात, मागच्या जन्मीचे भोग असतात किंवा आपले काय आता ह्या जन्मीचे पण भोग असतात, याच्यामुळे आपल्याला कधी कधी वेळ लागतो, परंतु स्वामी आपल्याला त्याची पूर्णपणे मोबदला देत असतात. ते ह्या गोष्टी असतात म्हणून आपल्याला कळकळून सांगणे की स्वामींची सेवा करा. आणि ती मागची जी व्हिडिओ आहे तर ही पण व्हिडिओ बघा आणि त्याच्यानुसार आपण पूर्ण सेवा करा, म्हणजे आपले पती पत्नी अगदी आनंदात खुशीत राहतील. असं आज आपण इथेच थांबू, झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.